आज आम्ही सर्व पिंपळगाव, पांगरी, मोगरज, कोतुळ परिसरातील सर्व शेतकरी आमच्या एका ज्वलंत प्रश्नासाठी तहसील कार्यालयावर आलो, तहसील कार्यालयामध्ये आलो आहेत. आमच्या पिंपळगाव धरणाला आरक्षण लागलं, म्हणजे लागलं की नाही ते सांगता येत नाही, परंतु इलेक्ट्रिक बोर्डाचे जे अधिकारी आहेत त्यांनी आमची लाईट चार तास केली आणि आपल्या धरणाला आरक्षण लागलं असं त्यांनी आम्हाला तोंडी सांगितलं. यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं की पिंपळगाव धरणामध्ये गेल्या वर्षी जेवढं पाणी शिल्लक होतं त्यापेक्षा जास्त पाणी आता शिल्लक आहे आणि आम्हाला निश्चितपणे माहिती आहे की ते पाणी आम्हाला जून पर्यंत पुरेल इतकं पाणी त्या धरणामध्ये शिल्लक आहे. परंतु आज मितीस आम्हाला चार तास लाईट दिली जाते, सांगितले चार तास, परंतु प्रत्यक्षामध्ये इतक्या ट्रॅफिक होतात की एक ते दीड तासही आम्हाला लाईट मिळत नाहीये आणि त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचे आज पंधरा दिवसापासून खूप मोठं नुकसान झाले. आमच्या शेतकऱ्यांनी जी शेती उभारली आहे, शेती जनावरांच्या चारा, परत जी भाजीपाल्याची पिकं उभारली आहेत त्या सर्व पिकांचा या ठिकाणी नाश होऊ राहिलेला आहे. आम्हाला अचानकपणे सांगितलं की आरक्षण लागलं. या अगोदर आम्हाला जर माहित असतं तर आम्ही एवढी मोठी शेती उभी केली नसती. आमच्या या डोंगर दऱ्यामध्ये राहणारे शेतकरी अतिशय गरीब शेतकरी आहेत आणि आम्ही चार चार पाच पाच सहा सहा जणांनी मिळून आम्ही पाईपलाईन विहिरीवर नदीवरून केलेल्या आहेत आणि त्या पंधराच्या मोटरी असो बसलेल्या त्या आमच्या शेवटी शेतामध्ये तीन एच पीचं पाणी देतात आणि त्याच्यामध्ये आम्ही पाच सहा शेतकरी असल्यामुळं आम्हाला हप्त्यातून एक दिवस पाणी मिळतं. परंतु आजच्या परिस्थितीत असं झालंय की चार तासही लाईट मिळून आम्हाला फक्त एक दीड तासाचं पाणी मिळतं आणि आमची अख्खी शेती जळून राहिलेली आहे. आमचं साहेबांना आणि वरच्या अधिकाऱ्यांना असं स्पष्ट मत आहे की तुम्ही हे जे आरक्षण लावलं हे कशा बेसवर लावलं, हे पाणी नेमकी राखून कशासाठी ठेवलं, या धरणामध्ये जे पाणी जे आहे आज मितीस त्या पाण्याचा अधिकाऱ्यांनी जाऊन तपास करावा. ते बिलकुलही पिण्यायोग्य पाणी नाहीये, कोणीच पिऊ शकत नाही ते पाणी. आणि त्या धरणामधून आता कोणत्याही ठिकाणी पाईपलाईन केलेली नाही, कोणाच्याही पाईप पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन नाहीये. हे जाणून बुजून आरक्षण लावलंय आणि हे पाणी तसंच उरून राहणार आहे शेवटी. म्हणून अधिकाऱ्यांनी त्याच्यावर पूर्णपणे विचार करावा. आज आम्ही शेतकरी इतके अडचणीत आलेले आहे, रात्र रात्रभर एक तास पाण्यासाठी आम्ही रात्र रातभर जागा राहतो. आज मितीला आमचे जे नुकसान झालेले या नुकसानाला सगळे या अधिकारी अधिकारी जबाबदारी, कारण त्यांनी कोणत्या प्रकारची या ठिकाणी शहानिशा केली नाही, शेतकऱ्यांशी संवाद साधला नाही, कोणत्या राजकीय पुढाऱ्यांशी चर्चा केली नाही, आरक्षण नेमके कसं लागलं याची आम्हाला माहिती दिली पाहिजे.
बाकीचे जे धरणं आहेत, नेमके पिंपळगावलाच का आरक्षण लागलं? बाकीचे त्याच्यावरचे जे बलटनचे, इतरचे, दांबूलचे, इतर त्यांना कसं आरक्षण लागलं? आमच्याच पाण्यासाठी कसं आरक्षण लागलं? बरं, जे आरक्षण लावलं ते काही खाली पाणी सुटणार नाहीये. भिंतीच्या जे गेट आहे त्याच्या खाली पाणी आहे. आम्हाला पूर्ण आमच्यासाठी आम्ही गावात ग्रामस्थ सगळे सांगतो की आम्हाला पिण्याच्या पाण्याची गरज नाहीये, आम्हाला आमच्या शेतीसाठी पाणी द्या, आम्ही ओरड करणार नाही, कारण पिण्याचं पाणी कसं आहे ते आम्ही जपून वापरून पिण्याचं पाणी भागू शकतो. तेव्हा हे जे चार पाच लोकांची आज जवळजवळ आमचे जे शेतकरी कोतुळ, पांगरी, पिंपळगाव, मोगरस, बोरी ही चार पाच गावाची एवढी मोठी गाव आहे आणि एवढ्या लोकांच्या एवढ्या पाईपलाईन आहेत, यांच्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे. आणि जर या पद्धतीने जर शासनानं जर हमकोश कायद्यानं जर त्याच्यावर आरक्षण जर लावलं तर याचे परिणाम पुढे भविष्यामध्ये वाईट होतील, याची शासनाने नोंद घ्यावी आणि त्वरित इथं काय कार्यवाही करावी. लोकांशी संपर्क साधून, आमच्या शेतकऱ्यांशी संपर्क साधून हे जे लाईटचं जे काम आहे ते व्यवस्थित करून आणि आम्हाला आठ तास परत लाईट द्यावी. आम्हाला पूर्णपणे सर्व शेतकऱ्यांना खात्री की पूर्णपणे जून पर्यंत हे पाणी पुरवल आणि त्या पाण्याचा आमच्या शेतीसाठी उपयोग होईल, तरच काहीतरी फायदा होईल, अन्यथा आमचे शेतकरी कर्जाच्या खाईमध्ये डोकेले ढकलले जातील. याचा शासनाने विचार करावा आणि योग्य ती कारवाई करावी, एवढं बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी सगळी पिंपळगाव खांड खांड धरणाची पार्श्वभूमी बांदास नाना यांनी मांडलेली आहे. त्यांच्या व्यतिरिक्त मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब, सर्व प्रशासक आपणास विनंती करतो की आपण त्वरित आजचं जे आम्ही या शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर त्वरित आपण तोडगा काढावा, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आमच्यावर, आम्ही एक तरुण शेतकरी आहे, आमच्यावर कर्जाचा मोठा डोंगर आहे आणि हा डोंगर आमच्या शेतीच्या उप उत्पन्नातून आम्हाला तो फेडायचा आहे. परंतु जर अशी आपत्ती जर येत असेल तर दुर्दैव दुर्दैवाने आम्हाला तरुणांना, आमच्या सर्व गावकऱ्यांना उद्या होऊ घातलेलं इलेक्शन आहे त्याच्यामध्ये निश्चितच बहिष्कार टाकावा, मतदानाला बहिष्कार टाकावा लागेल अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला विनंती करतो आणि त्वरित या मार्गावर तोडगा करावा अशी विनंती करतो.
आज akole येथे पिंपळगाव खांड, पांगरी, मोगरस, कोतुळ, बोरी हे सर्व शेतकरी माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे आणि त्या निवेदनामध्ये सर्वांनी जो मुद्दा मांडायचा आहे तो मांडलेला आहे. परंतु एक माननीय तहसीलदार साहेब आणि संबंधित अधिकाऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे की आज एक तास सुद्धा लाईट आम्हाला मिळत नाहीये. चार तास सांगितलेली आहे, चार तास सांगितलेली असताना एक तास सुद्धा भेटत नाहीये. नदीवरून मोटर चालू झाल्यानंतर ती शेवटच्या बाऱ्यावर पाणी पडायला एक तास लागतो. पिण्यासाठी जनावरांना पाणी सुद्धा नाहीये. त्यासाठी प्रशासनाने अतिशय तात्काळ आणि काळजीपूर्वक लगेचच आठ तास लाईट आम्हाला चालू करावी ही फार सगळ्यात कळकळीची विनंती आहे. आणि त्याचबरोबर असं जर न झाल्यास आम्ही सर्व चार ते पाच गावांमिळती सर्वांनी तात्काळ जर कारवाई न झाल्यास पुढील येणाऱ्या मतदानावर शंभर टक्के सर्वांनी बहिष्कार टाकणार म्हणजे टाकणार, ही सर्वांना एक विनंती आहे. प्रशास प्रशासनाने यावर त्वरित तोडगा काढावा अशी सर्वांच्या वतीने एक विनंती करतो, थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.